नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे उन्हाळा स्पेशल ज्वारीच्या पिठाची आंबील. तर त्यासाठी मी इथं 2 ग्लास ताक घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा लिटर ताक घेतलेला आहे मी. इथं मी 3 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चिमूट हिंग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे एकदम बारीक कापून. फोडणीसाठी मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. इथं मी लसूण घेतलेला आहे बारीक असा कुटून घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही, थोडासा जाडसर ठेवलेला आहे. आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आता आपल्याला हे पीठ एकदम भिजवून घ्यायचं आहे ज्वारीचं आपल्याला. तर मी 3 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथं आपल्याला सुरुवातीला थोडं पाणी घालून हे पीठ एकदम असं स्मूथ करून घ्यायचं आहे. यामधल्या सर्व गुटोळ्या फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. उन्हाळ्याच्या दिवसात शरीराला थंडावा देणारी ही ज्वारीच्या पिठाची आंबील आपल्या शरीराला खूप पौष्टिक आहे आणि थंडावासुद्धा देते. यामधल्या गुटोळ्या फोडून घेतलेल्या तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता 2 ग्लास पाणी. 1 ग्लास घातलेला आहे, आणखीन 1 ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. व्यवस्थित भिजवून झालेलं आहे. इथे एक कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये घालायचे आपल्याला तूप. त्यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, त्यानंतर हिरवी मिरची आणि हिंग. आता आपल्याला ज्वारीचं पीठ कालवून घेतलेलं ओतायचं आहे त्यामध्ये. आता एकसारखं आपल्याला याला ढवळत राहायचं आहे.
हे पीठ शिजल्यानंतर थोडंसं घट्टसर होतं. आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. यामध्ये गुटोळ्या होतात, त्यामुळे एकसारखं हलवायचं आहे आपल्याला. 3 ते 4 मिनिटात हे पीठ व्यवस्थित घट्टसर होतं आणि शिजल्या जातं 3 ते 4 मिनिटात पीठ. ज्वारीच्या पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे एकसारखं ढवळत राहायचं आहे. एकसारखं आपल्याला याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागतं ते पीठ. 1 ते 1.5 मिनिटातच हे पीठ आपलं थोडंसं दाटसर झालेलं आहे, असं घट्ट झालेलं आहे. आणखीन 1 ते 1.5 मिनिट आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. आपलं पीठ शिजत आलेलं आहे आणि घट्टसर पण झालेलं आहे. तर यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. पीठ शिजताना कोथिंबीर घातली तर कोथिंबीरची चव सगळी पिठामध्ये उतरते आणि आपले आंबील खूप छान लागते. एकसारखं आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. आपलं पीठ शिजलेलं आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे पिठाचा. तर आपण आता गॅस बंद करून याला खाली काढून याला थंड करून घेऊया. आपलं ज्वारीचं पीठ शिजवून घेतलेलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ज्वारीचं शिजवून घेतलेलं पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला ताक घालून घ्यायचं आहे. ताक घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आणखीन 1 ग्लास पाणी घालायचं आहे. यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. माठातलं पाणी घेतलेलं आहे थंड. आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे झालेलं आहे आपलं मिश्रण. तर यामध्ये घालायचं आहे आता आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपण जे लसूण थोडा जाडसर कुटून घेतलेलं ते घालायचं आहे. यामध्ये कच्चा लसूण खूप छान लागतो आंबीलमध्ये. त्यानंतर आता आपल्याला बारीक कापून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले आंबील तयार झालेले आहे. हे नैवेद्यासाठी सुद्धा हे आंबील बनवले जाते. थंडगार अशी आपली आंबील तयार झालेली आहे. थंडगार ज्वारीच्या पिठाची आपली आंबील तयार झालेली आहे. तुम्ही हे ताकापासून आंबील बनवू शकता किंवा नुसतं ज्वारीचं पीठ शिजवूनसुद्धा तुम्ही हे आंबील बनवू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात खूप पौष्टिक राहते आंबील आणि आपल्या शरीराला थंडावा देते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.